नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप खूप जास्त महत्त्वाची माहिती बघणार आहोत. जी आपण सेवा बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये ती आपल्याला दत्त जयंतीनिमित्त करायची आहे. दत्त जयंती ही 15 डिसेंबरला आहे. दत्त जयंतीनिमित्त आपण दरवर्षी काही स्वामींच्या आणि दत्त महाराजांच्या काही सेवा करत असतो. आपल्या सगळ्या स्वामी सेवेकरांसाठी जसं दसरा दिवाळी महत्त्वाचं आहे, त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं म्हणजे स्वामी प्रकट दिन, स्वामी पुण्यतिथी आणि दत्त जयंती हे जे काही विशेष दिन आहेत ना, हे दिन आपल्या सगळ्यांसाठी खूप जास्त महत्त्वाचे आहे. कारण या दिनानिमित्त आपल्या सगळ्यांकडनं स्वामींची आणि दत्त महाराजांची खूप सेवा घडत असते आणि या सेवेचा बॅलन्स आपला मागे पडत असतो आणि हा जो बॅलन्स आहे तो आपल्याला नेहमी आपल्या संकटांमध्ये, अडचणीमध्ये, दुःखामध्ये कामी येत असतो. बघा, स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहेच, पण स्वामींची आपल्याकडनं सेवाही घडणं तितकंच महत्त्वाचं आहे. फक्त मी स्वामी सेवेकरी आहे असं म्हणून होत नाही, तर त्यांची आपल्याकडनं सेवा घडली पाहिजे अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने, तेव्हा आपण खऱ्या अर्थाने स्वामी सेवेकरी असतो. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपल्याकडनं स्वामींसाठी सेवा घडली पाहिजे ना, फक्त आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा मला काय पाहिजे आहे ती गोष्ट मिळण्यासाठी सेवा करणं हे फक्त म्हणजे स्वार्थी भावनेने आपल्याला सेवा करायची नाही, परंतु बघा आपल्याकडनं स्वामींची निस्वार्थ भावनेने सेवा घडली पाहिजे. जेव्हा आपण स्वामींना काही न मागता त्यांची सेवा करत असतो तेव्हा स्वामी आपल्याला खूप काही देऊन जातात. फक्त तुम्ही सेवा करण्याचं काम करा. महाराजांना माहीत आहे की आपल्याला काय हवं आहे, काय नको आहे, आपली काय इच्छा आहे, आपल्याला कोणत्या अपेक्षा आहेत, हे सगळं महाराजांना माहीत आहे. आपलं काम आहे फक्त सेवा करण्याचं, आपण फक्त ते काम करायचं. बाकी महाराज आपल्याला योग्य वेळी आपल्या ज्या काही इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, ज्या अपेक्षा आहेत, जे काही आपल्याला हवं आहे ना, ते सगळं महाराज आपल्याला देतात. फक्त आपण सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. तर असो, दत्त जयंतीनिमित्त आपल्याला काही सेवा करायची आहेत ज्या सगळे आपण दरवर्षी करत असतो. त्या सेवा कोणत्या आहेत आता बऱ्याच जणांना माहीत नाही, तर त्या सेवा कोणत्या आहेत आणि त्या कशा करायच्या आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, दत्त जयंतीनिमित्त तुम्ही 21 दिवसांची, 11 दिवसांची आणि 7 दिवसांची स्वामींची सेवा करू शकता. ते कसं ते बघा. 21 दिवसांनी तुम्हाला सेवा करायची असेल तर 25 नोव्हेंबर, आता येत्या 25 नोव्हेंबरपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे, ते 15 डिसेंबरपर्यंत तुमची 21 दिवसांची सेवा पूर्ण होते. जर तुम्हाला 11 दिवसांची सेवा करायची असेल तर तुम्हाला 5 डिसेंबरपासून ते 15 डिसेंबरपर्यंत तुम्हाला सेवा करायची आहे, जेणेकरून तुमची 11 दिवसांची सेवा होते. आणि जर तुम्हाला 7 दिवसांची सेवा करायची असेल तर तुम्हाला 9 तारखेपासून, 9 डिसेंबरपासून सुरुवात करायची आहे ते 15 डिसेंबरपर्यंत, तर तुमची 7 दिवसांची सेवा पूर्ण होते. आता सेवा कोणत्या करायच्या आहेत बघा. सेवा किती दिवसांची करायची हे सगळं आपल्या यथाशक्तीनुसार आहे. बघा, जशी तुमची इच्छा असेल तेवढ्या दिवसांची तुम्ही सेवा करू शकता, 21, 7 किंवा 11.
बघा, जेवढी आपण सेवा करू, जेवढी जास्त आपल्याकडनं सेवा घडेल, अर्थात तितकं फळ आपल्याला मिळणार आहे, तेवढाच वेळेचा बॅलेन्स आपला वाढणार आहे. आणि आपण केलेली कोणतीही सेवा ही कधीच वाया जात नाही. मी तुम्हाला नेहमीच सांगते, आपण दिवसातून एकदा जरी म्हटलं ना श्री स्वामी समर्थ, तरी पण स्वामी त्या सेवेचं आपल्याला फळ देऊन जातात. आपण केलेली कोणतीच सेवा स्वामी तशीच ठेवत नाही, त्या सेवेचं प्रत्येक सेवेचं आपल्याला फळ मिळत असतं. फक्त आपण मनापासून सेवा करणं महत्त्वाचं आहे. तर आता तुम्हाला जर 21 दिवसांची सेवा करायची असेल तर तुम्हाला 25 तारखेपासून सुरुवात करायची आहे. ज्या महिलांना आता 25 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत मासिक धर्म येणार असेल मधामध्ये, तर त्यांनी आधी जरी सुरुवात केली, 25 तारखेच्या आधीच तुम्ही जर सुरुवात केली, जसं की 20-21 तारखेला, तर तरी पण चालणार आहे. जेणेकरून काय होईल की 15 डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि तो पण तुमचं जे काही सेवा आहे त्या तुमच्या पूर्ण होऊन जातील आणि तुम्ही 15 डिसेंबरला उद्यापन करू शकता. म्हणून बघा, जर तुमचा मासिक धर्ममध्ये येणार असेल 25 ते 15मध्ये, तर तुम्ही आधीच सेवेला लागा 4-5 दिवस अगोदर, जेणेकरून दत्त जयंतीपर्यंत तुमची सेवा जी काय आहे ती तुमची पूर्ण होईल. आता बघा, आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत. अर्थात सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ. या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे. तुम्ही 21 पारायणे करा, 11 करा किंवा 7 करा. आता मी तुम्हाला सांगितलं आहे की 21 पारायणे तुम्हाला जर करायची असेल तुम्ही 25 नोव्हेंबरपासून सुरुवात करा. जर तुम्हाला 11 पारायणे करायची असतील तर तुम्ही 5 तारखेपासून सुरुवात करा, 5 डिसेंबरपासून. आणि जर तुम्हाला 7 पारायणे करायची असतील तर तुम्हाला 9 डिसेंबरपासून सुरुवात करायची आहे, जेणेकरून तुमची दत्त जयंतीपर्यंत तेवढे पारायणे कंप्लीट होतील. आता बघा, ज्या महिलांना लहान बाळ आहे, ज्यांना एका बैठकीत हे पारायण करणं शक्य नाही, आता या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत हे सगळ्यांना माहीत आहे. या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत आणि हा ग्रंथ पूर्ण वाचायला साधारणतः तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला 1 ते 1.25 तास लागतो. जे रोजचे याचे नित्यसेवेचे 3 अध्याय वाचतात त्यांना पाऊण तासात त्यांचा हा ग्रंथ संपूर्ण वाचून होतो. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला 1 तास, 1 ते 1.5 तास लागणार आहे. म्हणून जर बघा, तुम्हाला जर लहान बाळ असेल, तुम्हाला पारायण करायची इच्छा आहे, पण जर लहान बाळ असेल आणि जर तुम्हाला एका बैठकीत पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही 2 टप्प्यात पण पारायण करू शकता. जसं की बघा, सकाळी तुम्ही 1 ते 11 अध्याय घ्या, बाकीचे उरलेले अध्याय तुम्ही संध्याकाळी घ्या किंवा 2 ते 3 टप्प्यामध्ये पण तुम्ही करू शकता. सकाळ, दुपार, संध्याकाळ या 3 टप्प्यामध्ये पण तुम्ही थोडे थोडे पारायण करून एका दिवसात हा संपूर्ण ग्रंथ तुम्हाला वाचायचा असतो. एक पारायण म्हणजे काय, तर 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचणं म्हणजे एक पारायण होय. आता हे पारायण तुम्हाला 2 टप्प्यात करायचं आहे की 3 टप्प्यात करायचं आहे, थोडे थोडे अध्याय तुम्ही दिवसभरात वाचू शकता. ज्या प्रेग्नंट महिला आहेत किंवा ज्यांचे लहान बाळं आहेत 4-4 5-5 महिन्यांचे, त्यांनी 2-3 टप्प्यात जरी हा ग्रंथ वाचला रोज तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. जर तुम्हाला एका बैठकीत पारायण करणं शक्य असेल ना तर अतिशय उत्तम आहे, पण जर शक्यच होत नसेल तर तुम्ही अशा वेळेस 2 ते 3 टप्प्यामध्ये हे पारायण करू शकता. आता बघा, पारायण किती करायची आहे सगळं तुमच्या यथाशक्तीनुसार आहे. तुम्ही 21 करा, 7 करा किंवा 11 करा, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला पारायणे करायची आहे. त्यानंतरची सेवा म्हणजे 11 माळी जप. श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. आता या ज्या काही तुम्हाला मी सेवा सांगते आहे ह्या तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला करायची आहे. तुम्ही स्वामीच्या सारामृत ग्रंथ पण वाचू शकता आणि 11 माळी जप पण करू शकता. तुम्हाला जर ग्रंथाचं पारायण करायचं नसेल तर तुम्ही फक्त 11 माळी जप तुम्हाला करायचं असेल तुम्ही फक्त 11 माळी जपसुद्धा करू शकता, काहीच हरकत नाही. स्वामींचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. बघा, जर तुम्हाला खंत असेल ना की मी कुठलीही स्वामींची सेवा करू शकत नाही किंवा मला तेवढा वेळ मिळत नाही किंवा मला अगदीच लहान बाळ आहे, मी स्वामींसमोर बसून त्यांची सेवा करू शकत नाही, तुम्ही फक्त नामस्मरणसुद्धा केलं ना स्वामींचं तरी पण चालणार आहे. नामस्मरणामध्ये खूप मोठी शक्ती आहे, खूप मोठी ताकद आहे. आता बघा, या ज्या काही 11 माळी श्री स्वामी समर्थ जप आहे तो तुम्ही स्वामींसमोर बसून सुद्धा करू शकता. जर तुम्हाला स्वामींसमोर बसून करणं शक्य नसेल तर तुम्ही प्रवासात किंवा तुमच्या जॉबच्या ठिकाणी किंवा कुठलंही घरकाम करताना, महिलांना मी सांगेल कुठल्याही घरकाम करताना तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. आता काउंट करायचा का, कसा काउंट करायचा? बघा, काउंट करू नका. जर तुम्हाला कुठलाही संकल्प करायचा नाही आहे, तुम्हाला फक्त असं वाटतंय की मला माझ्याकडनं काही ना काही स्वामींची सेवा घडली पाहिजे, पण मी स्वामींसमोर बसून सेवा करू शकत नाही, तर अशा वेळेस तुम्ही फक्त नामस्मरण करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तेव्हा तुम्ही करा, अखंड नामस्मरण करा स्वामींचं, जेणेकरून तुमच्याकडनं स्वामी सेवा पण घडेल आणि अर्थात स्वामींचा आशीर्वाद पण तुम्हाला मिळणार आहे. पण जर तुम्हाला शक्य असेल ना, आता ज्यांना शक्य आहे त्यांच्यासाठी सांगते, जर तुम्हाला शक्य असेल स्वामींसमोर बसून त्यांची सेवा करणं, संकल्पयुक्त करणं, जर तुम्हाला संकल्प करायचा आहे, तुमची इच्छा तुम्हाला स्वामींना सांगायची आहे आणि संकल्प करून तुम्हाला कुठलीही सेवा करायची आहे, जसं की तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ जप हा तुम्ही संकल्प करून करू शकता किंवा स्वामी चरित्र या ग्रंथाचं पारायण पण तुम्ही संकल्प करून करू शकता. जर तुम्हाला संकल्प करून करायचं आहे कुठलीही सेवा तर तुम्हाला स्वामींसमोर बसून ती सेवा करावी लागेल, लक्षात घ्या. मग तुम्ही नामस्मरण जरी करणार असाल तरीसुद्धा. तर बघा, तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. आता ज्यांचे लहान बाळ आहेत, ज्यांना संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे, ज्यांचे लहान बाळं आहेत त्यांनी टप्प्याटप्प्यामध्ये जरी या माळी घेतल्या तरी पण चालणार आहे. जसं की तुम्ही सकाळी 5 माळी घ्या, संध्याकाळी तुम्ही 6 माळी घ्या, असं तुम्ही 2 टप्प्यात पण या माळी घेऊ शकता किंवा 3 टप्प्यात पण तुम्ही या माळी घेऊ शकता. जसं की सकाळी तुम्ही 2-4 माळी घ्या, परत दुपारी तुम्ही काही माळी घ्या आणि उरलेल्या माळी तुम्ही संध्याकाळी घेऊ शकता. अगदी रात्री झोपेपर्यंत, रात्री 12पर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त बघा, दुपारी जो 12 ते 12:30चा टाईम आहे त्या वेळेत आपल्याला सेवा करायची नसते, कारण की तो काळ दत्त महाराजांच्या भिक्षेचा काळ आहे, त्यामुळे त्या काळामध्ये आपल्याला कुठलीही स्वामी सेवा करायची नाही आहे. म्हणून दुपारी 12 ते 12:30 हा काळ सोडून तुम्ही दिवसभरात रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही या सगळ्या सेवा करू शकता. तुम्हाला जेव्हा जमतील, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेत तुम्ही करू शकता. आता ज्यांचं सगळं काही चांगलं आहे, ज्यांना लहान बाळ वगैरे नाही आहेत किंवा जे टाईम काढू शकतात आपल्या सेवेसाठी, त्यांनी एका बैठकीत या सेवा करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्याचं फळ तुम्हाला तेवढ्या पटीने जास्त मिळणार आहे. पण ज्यांना खरंच अडचण आहे त्यांनी 2 ते 3 टप्प्यात जरी केलं तरी पण चालणार आहे, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, तुम्ही 11 वेळेस तारक मंत्र म्हणू शकता रोज. 11 वेळेस, 21 वेळेस, 51 वेळेस तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही म्हणू शकता संकल्प करून. बघा, तारक मंत्र तुम्ही जर म्हणणार असाल अनुष्ठान करून, तर तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यावर उजवा हात ठेवून तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. रोज तुम्ही 11 वेळेस, 21 वेळेस, जेवढं तुम्ही ठरवलं आहे की मी रोज 21 वेळेस तारक मंत्र म्हणणार आहे किंवा 11 वेळेस तारक मंत्र म्हणणार आहे, तेवढं तुम्हाला म्हणायचं आहे. ती पण सेवा तुम्ही 2 ते 3 टप्प्यामध्ये करू शकता, काहीच हरकत नाही. शेवटी आपली श्रद्धा महत्त्वाची असते, आपला भाव खूप महत्त्वाचा असतो आपल्या सेवेसाठी, लक्षात घ्या. म्हणूनच पूर्ण मनापासून पूर्ण श्रद्धेने सेवा करा. आता मधामध्ये जर तुम्ही गावाला जाणार असाल किंवा तुम्हाला जर कुठे जायचं असेल तुम्ही जाऊ शकता, पण तुमची सेवा तेवढ्या वेळात दत्त जयंती पण तुम्हाला कंप्लीट करायची आहे, यानुसार तुम्ही ती सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता सेवा करण्याच्या अगोदर तुम्हाला स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं आहे. तिथे तुम्हाला नारळ खडीसाखर ठेवायची असते आणि स्वामींना सांगायचं आहे की स्वामी महाराज, मी आजपासून तुमच्या सेवेसाठी सुरुवात करत आहे, त्याच्यामुळे माझ्याकडनं ही सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या. घरी येऊन तुम्हाला हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, स्वामींना संकल्प करायचा आहे, तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे, तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला स्वामींना सांगायची आहे आणि तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. जी कोणती तुम्ही सेवा करणार असाल त्याच वेळेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर अशा पण तुम्हाला हे सगळी सेवा करायची आहे. तुम्हाला आता यामध्ये कोणताही डाऊट नसेल, जर तुम्हाला काही डाऊट असेल, तुम्हाला काही माहिती हवी असेल, तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्यावर तुम्हाला उत्तर देईन. तर अशा पण तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि सगळेजण जेवढी तुम्हाला जमतील, अगदी 7 दिवसांची का होईना, पण तुमच्याकडनं जेवढी जमेल ना तेवढी तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. हे विशेष दिन आहेत जे आपल्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे असतात आणि हा जो आपला बॅलेन्स मागे पडतो ना, खरंच सांगते, याचं फळ आपल्याला खूप पटीने मिळतं. जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये कुठलंही मोठं संकट येतं ना, तेव्हा हा बॅलेन्स आपल्याला कामी पडतो आणि आपण सहज त्या संकटातून निघून जातो. कुठलीही झळ आपल्याला बसत नाही त्या संकटाची. स्वामी इतके आपल्या सदैव पाठीशी असतात, स्वामी आपलं सदैव रक्षण करत असतात. म्हणून आपल्याला आपल्या स्वामींसाठी या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आता बघा, आपण सगळे सांसारिक माणसं आहोत, त्यामुळे तुम्ही तुमची इच्छा सांगून स्वामींना संकल्प करा. जर तुम्हाला शक्य असेल ना तर स्वामींना काहीही न मागता फक्त सेवा करा, तरीसुद्धा स्वामी तुम्हाला भरभरून देतात, लक्षात घ्या. आणि अजूनही काही सेवा आहेत दत्त महाराजांच्या ज्या आपण करू शकतो या कालावधीमध्ये, त्या सेवा कोणत्या आहेत, काय आहेत ते लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.